मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ ठाण्यामध्ये रिक्षाचालक एकत्र आले. ठाणे पालिका मुख्यालय परिसरात मोठ्या प्रमाणात भगवे झेंडे लावलेल्या रिक्षा उभ्या करण्यात आल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समर्थन देण्यासाठी ठाणे पालिका परिसरात रिक्षाचालक एकत्र आले. mi rikshavala मी मुख्यमंत्री अशी वाक्य असलेले टी शर्ट रिक्षाचालकांनी घातले. रिक्षावाल्याची रिक्षा सुसाट सुटली होती अशी टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी केलेली होती. तेव्हा या टीकेला एक प्रकारे हे प्रत्युत्तर देण्याचा शिंदे समर्थकांचा हा प्रयत्न असल्याचं दिसतंय.
mi rikshavala मी मुख्यमंत्री एवढंच नाही तर त्यांच्या रिक्षावरती त्यांनी फोटो देखील लावलेले आहेत, mi rikshavala मी मुख्यमंत्रीचे. आणि जवळपास हजार एक रिक्षा अशा ज्या आहेत या सगळ्या एक, एक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ ठाणे महानगरपालिकेच्या गेटवर जमलेल्या आहेत. त्यांच्या हातामध्ये देखील पोस्टर आहेत एकनाथ शिंदे यांचे, ते एकनाथ शिंदे यांना समर्थन करतात या याबद्दलचे. आणि हा सर्व भाग जो आहे खरं तर आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री जे होते ते रिक्षावाले होते. दादा, आपण मुख्यमंत्र्यांना फार जवळून ओळखता, ते रिक्षावाला ते मुख्यमंत्री हा प्रवास झाला, मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्यावरती रिक्षावाल्यांची रिक्षा सुसाट अशी टीका केली गेली होती. तुम्ही आज त्यांच्या समर्थनात जमलात, काय सांगाल?
मी म्हणतो हे गणतंत्र राज्य आहे, भारत हा देश गणतंत्र आहे. प्रत्येकाला ह्या देशामध्ये आपलं कर्तृत्व आणि आपली मर्दानगी दाखवायचा अधिकार आहे. हा जर एक देशाचा चहावाला एक देशाचा पंतप्रधान बनू शकतो तर एक रिक्षावाला मुख्यमंत्री का बनू शकत नाही? अनेक रिक्षावाले आहेत या ठिकाणी की येणाऱ्या काळामध्ये हे लोक सुद्धा कोणी नगरसेवक बनू शकतो, कोणी ग्रामपंचायत सदस्य बनू शकतात, असे अनेक जण आहेत महाराष्ट्रामध्ये. आज आम्हाला गर्वाचा दिवस आजचा आहे की रिक्षा चालवणारा आज रिक्षा लालबत्ती झालेली आहे. प्रत्येक जण आज रिक्षा समजतो की माझी लालबत्ती आहे आणि तो मुख्यमंत्री झाला, गर्वाचा दिवस आहे. ठाण्यामध्ये सर्व रिक्षावाले आजच्या दिवसाला दिवाळी मनवत आहेत आणि लाखोच्या संख्येने आज आम्ही शिंदे साहेबांच्या समर्थनासाठी इथे आलेलो आहोत.
दादा, तुम्ही काय सांगाल?
होय, मला अभिमान आहे की माझा ठाण्यात ठाण्याचा रिक्षावाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. माननीय एकनाथ शिंदे साहेब हे ठाण्यातून रिक्षा चालवून आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेले आहेत. असंख्य कष्ट केलेले आहेत त्यांनी. चोवीस चोवीस तास आपला संपूर्ण वेळ हा समाजसेवेसाठी दिलेला आहे. मुख्यमंत्रीपद सहज मिळालं नाही त्यांना. त्यांच्या पाठीमागे त्यांची त्यांची.
दादा, तुम्ही तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले म्हणजे काय ते
पण ते रिक्षावाले होते आणि रिक्षावाले मुख्य मुख्यमंत्री झाले म्हणून त्यांच्यावरती टीका देखील केली गेली होती रिक्षावाला म्हणून.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री टीका करू द्या, त्यांना काही आम्हाला फरक पडत नाही. जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री इमानदारनी चांगले राज्याचे कारभार चालवणारे, हे आम्हाला त्याचं वाटतं की माझे लाल मातीतले कोकणातून आलेले शेती करणाऱ्याचे वडिलांचे पुत्र एकनाथजी शिंदे.
बरं ठीक आहे, हा हा मुद्दा झाला, तुम्ही त्यांच्या समर्थनार्थ रिक्षावाले मुख्यमंत्री झाले.
तुम्ही ठाणेकरांना ग्वाही द्याल का की यापुढे, म्हणजे आधी तुम्ही देत होता पण बऱ्याच वेळा रिक्षावाल्यांना टीका झाली, पण यापुढे ठाणेकरांना कोणत्याही रिक्षावाल्यांच्या मुजोरीचा किंवा कोणत्याही जे प्रवासी आहेत त्यांना कुठेही त्रास होणार नाही रिक्षावाल्यांकडून?
कुठे आता एकनाथ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत तोपर्यंत रिक्षावाल्यांच्या केसाही धक्का लागू शकणार शकणार नाही.
नाही, माझा प्रश्न असा आहे की जे प्रवासी आहेत त्यांना तुम्ही आता चांगली सेवा द्याल?
हो, प्रवाशांना प्रवाशांना.
हो हो निश्चितपणे सभ्यता सुरक्षेचा विश्वास हाच एकतेचा प्रवास. दिघे साहेबांनी ही जी युनियन स्थापन केली ठाणे शहरामध्ये त्यावेळीच हे ब्रीदवाक्य आहे. त्याच्यामुळे या, याच्यामध्ये रिक्षावाल्यांकडून प्रवाशांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होत असेल असं मला वाटत नाही. परंतु प्रत्येक क्षेत्रामध्ये पाच टक्के लोक असतात आणि त्याप्रमाणे कोणी आमच्यातले कोण असे असतील तर त्यांचा देखील बंदोबस्त केला जाईल. यापुढे आम्ही आपल्याला आश्वासन देतो की ठाण्यातला रिक्षा चालक हा कुठल्याही प्रवाशांना नाहक त्रास देणार नाही.
हे सगळे जे आहेत ते eknath shinde यांच्या समर्थनार्थ आज उतरलेले आहेत.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
उद्धव ठाकरे यांनी बडक्या बंगल्याला अखेरचा
सर्वात आधी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.